हां, काय नाही, असं म्हटलं जमतंय का बघावं व्हिडिओ करून हातात धरून मोबाईल. तर बघते प्रयत्न करून. मला दात नाहीत म्हणून मी व्हिडिओच्या समोर येत नव्हते, तर दात आणलेत मला, आता कवळी करून आणली. मी तुम्हाला नंतर ते व्हिडिओमध्ये दाखवते. तर आता हे मी आंघोळ करते, नंतर देवपूजा करते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते मी ते. तर मला सरप्राईज करीत जावं. मी एक साधारण आजी आहे, मला ते स्टँडसुद्धा नाही, काय नाही, मी या हातात धरून आता करते. तर मला सरप्राईज ते काय म्हणतात ना ते करीत जा. मी आता आंघोळ करून ते तुम्हाला दात घालून दाखवते. मी कवळी आणली मला, मग ती कवळी मी दाखवते तुम्हाला. तर तेवढं मला ते मी आता हिडूच्या समोर येत जाईन. माझे दात नव्हते म्हणून, नाहीत आत्तासुद्धा घातलेले नाहीत, मी घालून दाखवते तुम्हाला आणि मग परत व्हिडिओ करते मी. आता आंघोळ करायची आणि नंतर देवपूजा करायची. तर मी तुम्हाला दाखवते परत.